तर रुद्राला चहा पण आणलाय, चहा दूध आणलं.
प्रोफेशनल लाईफ.
भारी वाटते प्रोफेशनल लाईफ.
या तुम्ही. फोटो काढा. हाताची कमाई आलेली तुम्हाला सपोर्ट करते, जे आपल्याला कधीच आठवत नाही का त्याच्या हातात देणार आहे.
तर फॅमिली आपल्याला तर माहिती आहे, आम्ही शिरूर कासार येथे आलतो आपल्या भाचीच्या वाढदिवसाला काल. तर जस्ट 6:30 वाजलेले त्यांना आम्हाला इथून निघायचे, कारण की आम्हाला एका उद्घाटनाला बोलवलेलं आहे, आमंत्रित केलेलं आहे कानिफनाथ गुळाची चहा. तर ठीक 8 वाजता जायचं आहे तिथून, त्यामुळं आम्हाला इथून लवकर आवरून निघायचं आहे. तर फायनली आजचा पण ब्लॉग आहे ना खूप छान होणार आहे. तर आमचं पहिलीच वेळेस आम्ही कोणत्या तरी उद्घाटनला जाऊ राहिलेलो आहेत. तर फायनली त्यामुळे आहे ना आमचा ब्लॉग हा कंटिन्यू नक्की बघा बरं का. सोनालीची ना देवपूजा इथे चाललेली आहे, आंघोळ वगैरे करून. सोनाली आवर बरं का लवकर, 7 वाजल्यात.
माझं आवडलं, मी माझं सगळं आवडलं.
माझं पण आवरलं आहे, चल की मग.
चला ना. प्रोफेशनल लाईफ.
भारी वाटते प्रोफेशनल लाईफ. असं तू अशी तुझी पण लाईफ पाहिजे तुला. हे बघ ना आपलं घर हे घर म्हणजे किती फरक पडतोय ना, कसं शूटिंगला पण काम आवरायला पण
कामावर मजाच येते,
सगळे उभ्या राहायला राहिले कामावर तिथे फास्टमध्ये.
भारी येतं. इथंच पाणी बाहेर जायला नको, भांडे घेऊन आपल्या इथं उंगरा चढा किती लांब उतरावं लागते खाली.
अच्छा अच्छा अच्छा, बरं आहे. लवकरच तुझी इच्छा पूर्ण होईल.
करा बरं पुन्हा.
रुद्र इकडे बघ, डोळे चोळीत आहे. मग चला ना, आता आपल्याला जायचंय. नको थांबायचंय इथं? दादा बस थांबायचंय? नाही नाही जायचं आपलं, चल आपले. ते पाहू शकतात फॅमिली ते गाडी लावलेली आपण रात्री. तर आता निघायचे. वा याला ना आपल्या गावाकडे आहे ना, उठल्या उठल्या चुलीपाशी शेकायची सवय आहे, तसं तो इथं पण शेकायला बसलाय डायरेक्ट घेऊन. रुद्र आपल्याला जायचंय घरी. पिल्लू,
बघितलं कधी तुला बघितलं का त्याची?
ए पिल्लू जायचंय घरी आपल्याला. नाही सोनाली ते येऊन शिकत बसला इथं.
पुढे
ते मग नाही यायचं घरी,
रोज घरी उठल्या उठल्या का चुलीपाशी जाऊन शिकत असतो
चुलीपाशी जात असते.
ते मग घरी नाही जायचं.
आणि घरी न्यायचं म्हणतोय.
घरी नाही यायचं, थांबतो दादापाशी.
थांबतो.
बराबर चल रुद्र,
चला बघ आता आम्ही निघणार आहेत लगेच. रुद्र झालं आमचं.
चल मी चाललो गाडी चालू करायला. तर रुद्राला चहा पण आणलाय, चहा दूध आणलेलं आहे डायरेक्ट.
तर माग सर, तर माग सर. पोळ
सिटीत पण गावासारखं किती छान वाटतं इथे. यांची रूम खरंच भारी याची, लय छान आहे इथं.
हा हा हाय हाय.
असं राहिलं पाहिजे बाहेर होय. जॉबच्या ठिकाणी जायचं, कामाला जायचं, मस्तपैकी यायचं, घरी आलं का हे कर ते कर, असं काही टेन्शन राहत नाही ना, मस्त निवांत राहते.
पे लवकर गरम असून गरम बघ.
फॅमिली ना सोनाली इथलं वातावरण खूपच आवडलेलं आहे. तिची पण इच्छा आहे ना असं सिटीत कुठेतरी जाऊन राहायला पाहिजे. होय रे, कारण की म्हणते ना इथं कसलंच काम राहत नाहीये, उठायचं आपापलं करायचं, मस्तपैकी हे करायचं,
नाही त्याला नाही यायचं.
लय भारी वाटते.
भारी वाटतं. बाय बाय कर सगळ्यांना.
मी तुला पिते ना काय जोडा नाजूक आमची.
गेली रे.
आम्हाला
नाही, इकून राहिले ना.
<laughs>
मग ते पीक.
उलून म्हणजे ते फुपाटा सारखा उठल्यापासून फुपाटाच खेळतोय.
आतुल अशी दे, आतुल दे.
बाय.
बाय बाय कर सगळ्यांना. नाही म्हणा, नाही तर मग त्या हे करतात ना तुला त्यांची मम्मी अक्का. बोला.
फायनली मित्रांनो, आम्ही चाललेलो आहेत घरी आता. आणि आपल्याला माहिती आहे, आता जाऊन आहे ना लवकर आवरून आहे ना आम्हाला उद्घाटनला यायचंय. तर फायनली आलेले सोनाली. एक तर लय उशीर झाला, त्यांचा दोनदा फोन आला होता मला, माहिती आहे का? आलंच पारगावला, पारगावला उद्घाटन आहे आज, शाखा आहे ते बोलवलं त्यांनी. हा, तर फायनली फॅमिली चालवले. त्यांचा दोनदा फोन आला सोनाली, ते थांबलेले आहेत.
मी गडबड गडबड आता.
गडबड तुला आवडतच नाही. उरक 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 कधीपासून म्हणतोय मी तुला. वा वा वा, धन्यवाद धन्यवाद. हा, गरज होती पैशाची मला आज. येऊ का? तर कॅमेरामॅनला घेतलेलं आहे, कॅमेरामॅन थांबला तिथं. चल बरं लवकर. फॅमिली आता आम्ही चाललेलो आहेत. एक लय उशीर झालेला आहे. सोनालीच आवरलं नाही बरं का. माझं लय लवकर आवरलं होतं. त्यांचे 2-3 वेळेस कॉल आले. डायरेक्ट त्यांनी घरी बोलत आता आपला डायरेक्ट आहे ना, आता तिथे उद्घाटनाच्या ठिकाणी जायचंय.
उजाडू दे आज साकड हे मा आता.
हा, म्हणजे लगे कमाई तुझ्याकडे.
माझ्याकडे नाही ठेवणार मी. गेल्या गेल्या जे आपल्याला सपोर्ट करतं, जे आपल्याला कधीच आडवत नाही का, त्याच्या हातात देणार आहे. ते म्हणजे अक्काच्या हातात देणार आहे मी.
असं आहे का?
मग नाहीतर तुम्ही आले पैसे चालले डिझेलला, असं नाही करायचं. पहिली कमाई हे म्हणजे तुमच्या आईच्याच हातात गेली पाहिजे.
का बरं, का बरं?
त्यांच्यामुळे तर आपण आहे ना, हे बघा आपला रुद्र एक तर ते किती हँडल करतात. रुद्र असतात तर इतकं म्हणजे रुद्र इतका एडवणी करतो की आम्हाला पुढे जाता येत नाही, तो चिडचिड करतो, हे करतो. आणि अक्काचं कसं आहे, आम्हाला कधीच अक्काने अजून चिडचिड केली नाही. आम्हाला सपोर्ट करतात. आम्हाला व्हिडिओ बनायचे असेल की कुठं जायचं असेल, त्या बिनधास्त जा म्हणतात, कधीच आडवीत नाही. त्यांचा ना फुल सपोर्ट आहे, त्यांच्या सपोर्ट.
बरं बरं, त्यामुळं का?
म्हणजे सासूबाईकडेच द्यायचे का पहिले तुझे?
हा, पहिले सासूबाईकडे.
म्हणजे तुझी सासूबाई म्हणजे आईसारखीच आहे.
माझी सासू थोडी आईच म्हणायचं ना.
तर जे पहिलं हे आहे का, आता आम्ही उद्घाटनला गेलो आणि त्यांनी आम्हाला XYZ पैसे दिले ना, आणि तर ते सोनाली काय म्हणते, ते माझ्याकडे द्या, म्हणजे माझ्याकडे मी आहे ना आकाकडे देणार आहे.
हा.
कारण की आहे ना त्यांच्यामुळे आपण पुढे म्हणजे जातोय. कारण की एखादी सासूबाई जर म्हणले असते असं काही करायचं नाही तर काहीच करता नसतं आलं, काही त्यांनी थोडंफार चिटचाट केली असती तर आपल्याला काहीच करता नसतं आलं. मग तिचं म्हणणं आहे की हे सगळं आकामुळे त्यांच्यामुळे शक्य आहे आणि त्यामुळे ना ते आपली जी पहिली कमाई का उद्घाटनची तर ते आहे का आकाकडे द्यायची आहे. मग ठीक आहे बाबा, देऊ आकाकडे, काही विषय नाही, नाराज होऊ नको, ते येऊ.
ओ नाराज नाही, मीच देऊ म्हणते.
असं आहे का?
नाराज होती का मी?
बरोबर, ठीक आहे. तर फॅमिली आता चाललेच घरी, आम्ही आता लवकरच घरी जाणार आहेत. तर आकाकडे पहिली जी कमाई देऊ आणि आकाचं एक्सप्रेशन बघू आपण काय ते.
अक्काला म्हणायचं सुरुवात आहे, अजून अक्का लय मोठे मारणार आहे.
Okay okay okay. Sonali, अरे 10 मिनिटापूर्वी तू कशी होतीस?
हा? कशी होते?
अ तू काय करतो बाबू? तुझं सॉक्स धुतो? वा वा वा, हे असं पाहिजे बाबा, आपापले काम केले पाहिजेत. तर सोनालीचा 10 मिनिटापूर्वी लुक कसा होता आणि आता लुक कसा आहे?
चला, जशास तसे राहावा लागते.
हा का? घरी आले भांडे घासावंच लागतात, कपडे धुवाच लागतात. बाहेर तिकडे सेलिब्रिटी का असताना, कोणती स्टार का असताना.
नाही नाही, मुकेश अंबानी सारखं असलं असं नाही करावं लागत बरं का. पण आपण जर
असं का? तुला माहिती आहे का अंबानीची बायको पण असं कपडे धुत असेल?
नाही धुत.
नाही धुत का?
अहो तिला काय करायचे कपडे धुवायचे, तिच्या खाली 100, तिच्या हाताखाली 100 जण असते.
पण ते चुकीचं आहे, तिने तिचे कपडे धुतले पाहिजेत. बरं चला जेवण करून घेऊया.